अहो, पाच दिवस झाला आमच्या इकडे पाणी नाही आहे आणि त्यांनी कुठली पूर्वकल्पना सुद्धा दिलेली नाही की टँकर सुद्धा पाठवलेला नाहीये.
जो काय टेक्निशियन प्रॉब्लेम आहे ना तो सोडवायला पाहिजे हो. तुम्हाला त्यासाठी पदं दिल्यात की नाही?
मेन म्हणजे अधिकारी जे आपल्याला नंबर देत आहेत त्या अधिकाऱ्यांचे नंबर स्विच ऑफ किंवा नंबर चालू नसत.
तुम्हाला माहित आहे
मुलगीची डिलिव्हरी झाल्या, लहान मुलं घरी आहेत, पाण्याचा एक थेंब नाही, कुठं पळायचं सांगा? एकट्या बाई माणसाला पाणी कुठून आणायचं?
पूर्ण सहकार्य केले. आता मात्र आम्ही ह्या आमच्या भगिनीसने अडवू शकत नाही साहेब. तुम्ही आम्हाला आता ठोस काही निर्णय सांगा, आम्ही हे बंद करणार. सहा वाजेपर्यंतची मुदत दिली आहे. सहा वाजता जर का हे जर का पाणी आलं नाही तर आमच्या रस्त्यासहित संपूर्ण कोल्हापूरला आंदोलन सुरू होणार.
मुळात हे प्रशासनाचे अधिकारी खोटं बोलतात.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापूरमध्ये काही दिवसापासून पाणी पुरवठा कमी दाबाने सुरू आहे. काही ठिकाणी पाणी चालले नसल्याच्या तक्रारी देखील कोल्हापूर शहरातून होताना दिसत होत्या. आज मंगळपेठातील शाहू चौक या ठिकाणी देखील पाहिलं तर अनेक महिला या रस्त्यावर उतरल्या आहेत. लोकांना आता राग अनावर झाले आहे. त्या महिला आता रस्त्यावर उतरल्या आहेत. नेमकी त्यांची काय मागणी आहे? बरेच दिवसापासून पाणी आले नाही असा त्यांचा आरोप देखील आहे. नेमकं पाहूया, काय सांगाल की पाणी पाण्यासाठी तुम्ही रस्त्यावर उतरला, नेमकं काय
अहो, पाच दिवस झाला आमच्या इकडे पाणी नाही आहे आणि त्यांनी कुठली पूर्वकल्पना सुद्धा दिलेली नाही की टँकर सुद्धा पाठवलेला नाहीये.
महानगरपालिकेने पंचवीस टँकरने पाणी पुरवठा सध्या चालू
नाही नाही आमच्या इकडे एकही टँकर आलेला नाही, एकही आलेला नाही.
आहे. काय सांगाल, पाणी पुरवठा झालेला नाही, काय सांगाल?
प्रशासनानं ह्याच्याकडं लक्ष द्यायला पाहिजे. तुम्ही बिन सांगता पाणी अचानक बंद केलेलं आहे, त्यामुळे महिलांची सगळी धावपळ उडलेली आहे. आणि हा सुट्टीचा दिवस असल्यामुळे मुलं घरात आहेत, कुणाच्या घरी पाहुणे आलेले आहेत, त्यामुळं पाण्याची जास्त टंचाई झालेली आहे महिलांना. आणि एक दोन तीन चार दिवस झालं पाणी पूर्ण भागात नाही आहे. कोल्हापुरात ह्या पाण्याची हे आहे, म्हणजे महिलांना अक्षरशः जेवण करायला सुद्धा वेळ मिळेना, काय का तरी पाण्याच्या मागे ह्या धावत आहेत. आणि गेले जर काय तुम्ही असं चार आणि पाच टँकर पुरवत असाल तर एवढ्या कोल्हापूर भागामध्ये एवढे पुरू शकत नाहीत. आणि
चार दिवस झाले आमच्याकडे पाणी नाही, एकही टँकर सुद्धा आमच्याकडे आलेला नाही. त्यामुळं इतके पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमच्या घरी सगळ्यांच्या. कुणाच्या डिलिव्हरी झालेली बाळंतीण बाई पण वगैरे आहे, पाण्याचा इथे एवढा प्रॉब्लेम आहे.
जो काय टेक्निशियन प्रॉब्लेम आहे ना तो सोडवायला पाहिजे हो. तुम्हाला त्यासाठी पदं दिल्यात की नाही, जी जबाबदारी दिली ती पार पाडायला पाहिजे. जो प्रॉब्लेम झालाय पाणी पुरवठ्यासाठी, जो प्रॉब्लेम झालाय तो सोडवायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला पगार दिला जातोय, बरोबर आहे?
तीन दिवसापासून पाणी नाही तर याच्या पूर्वकल्पना तुम्हाला दिली
पूर्वकल्पना काहीच दिलेली नाहीये, काहीच दिलेली नाहीये पूर्वकल्पना.
पण
पाणी आलं का विचारताना आज दोन दिवसांनी सोडणार, तीन दिवसांनी सोडणार. एक अजिबात कोण फोन अधिकारी सुद्धा कुणीही फोन केले तरी उचलत नाही.
मेन मेन म्हणजे अधिकारी जे आपल्याला नंबर देत आहेत त्या अधिकाऱ्यांचे नंबर स्विच ऑफ किंवा नंबर चालू नसतात.
तुम्हाला माहित आहे
मुलगीची डिलिव्हरी झाल्या, लहान मुलं घरी आहेत, पाण्याचा एक थेंब नाही, कुठं पळायचं सांगा? एकट्या बाई माणसाला पाणी कुठून आणायचं?
त्या महिला ज्या कर्मचारी
या ठिकाणी पाहिलं तर जे महापालिकेचे अधिकारी यांना धारेवर धरण्यात आलेलं आहे.
त्यावरच आम्ही थांबायचं काय? आम्हाला घरदार नाहीत काय घरातला साहेब? आम्ही कार्यक्रम आज आहे आमच्या चुलतीचा, बारा दिवसाचा आम्ही सोडून साहेब आलो इथं. तर माझं म्हणणं आहे तुम्ही काय करा साहेब, हे जर आम्हाला आता ठोस आश्वासन मिळाल्याशिवाय आम्ही घरदार आता चूलबंद कार्यक्रम आहे, सकाळपासून घरात कोणी शिजवलेलं नाही आणि
शिजवायला
साहेब माझं एक कळकळीची विनंती आहे, काल नेत्रदीप सरनोबतना जरी विचारलं दोनला फोन, यातलं गांभीर्य लक्षात घेऊन, या रस्त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन तिने पण फोन उचलला, सहकार्य केलं, कसा तरी ह्यो रस्ता तयार करून काल तुटपुंजा घेतलाय, तोपर्यंत आज पाणी. साहेब आम्ही कामधंदा सोडून पोरांच्या परीक्षा आहेत साहेब, आणि आम्ही या प ह्याला पण माहीत आहे डिव्हिजनला परवा पण इथं धुमाकूळ झाला, तुम्हाला आम्ही पूर्ण सहकार्य केले. आता मात्र आम्ही ह्या आमच्या भगिनीसने अडवू शकत नाही साहेब, तुम्ही आम्हाला आता ठोस काही निर्णय सांगितला आम्ही हे बंद करणार.
रस्ता रोको केलाय, पाण्याशिवाय काय चालत नाही.
हा
नाही, मटेरियल आता आलेलं आहे, मटेरियल पण पोहोचलेलं आहे, काम चालू आहे.
हा
साधारण मी जास्त वेळ सांगते, चार ते साडेचार ते पाच वाजेपर्यंत तिथं काम संपते आणि पाणी चालू होईल सर.
हा कितीपर्यंत आम्हाला फिक्स सांगा तर आम्ही हा
मी एक मॅक्झिमम सांगतो सहा, कारण माझं पाच आहे, एक तासभर मी एक्स्ट्रा सांगतो सहा वाजेपर्यंत तिथं मॅडम नाही, मी आहे तिथं,
साहेब, मागच्या वेळी
कारण की मी तिथं काल जाऊन आलोय.
मी स्वतः मॅडम, मी पण स्वतः
पण आम्ही टँकर तिथून घेऊन आलोय. टँकरची परिस्थिती तुम्ही सांगा काय आहे?
आणि हा, आम्ही सांगितलं हा
आता पण आणि आणखी पाच आले मॅडम, मी आहे ना मॅडम, मी आता देतो, पाठवून देतो, आलेले आहेत मॅडम.
आमच्याकडे बोरिंगची तर सुविधा द्या.
आणखी काही महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार नेमकं आता हर्षद घाडगे जे त्यांनी भेट घेतली आहे, तर नेमकं काय सांगा, नेमकं काय सांगाल आता घाडगे यांची आपल्यासोबत भेट झाली, नेमकं काय सांगाल आजच्या आंदोलन काय स्थगित केलं झालं?
पाणी नसल्यामुळे आज आंदोलन आम्ही सगळ्या बायकांनी मिळून केलेलं आहे.
हो दोन मिनिटं दोन मिनिटं
या ठिकाणी पाहिलं तर ॲम्ब्युलन्सला हे मार्ग जे मोकळा आहे ते करून देताना आपल्याला पाहत आहे. आंदोलन जरी सुरू असलं तर मात्र अत्यावश्यक सेवा असणारी ॲम्ब्युलन्स याला मात्र या ठिकाणी मार्ग करून देताना आपल्याला यातल्या महिलांनी किंवा जे प कार्यकर्ते आहेत त्यांनी मार्ग करून दिलेला आहे.
स्थगित. हां,
नेमकं काय सांगाल, काय चर्चा झाली आपल्यातून?
आता खरं म्हणजे म्हणजे आम्ही गेले तीन दिवस लक्ष वेधून घ्यायचा प्रयत्न करायला लागलो आहे, पण ते काय होईना झाले. मग आता आम्ही साधारणतः ह्यांना अल्टिमेटम पाच वाजेपर्यंतचा दिला आहे. सकाळपासून आम्ही रस्त्यावर आहे. तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे रस्त्याच्या कामामुळं चार वाजेपर्यंत आम्ही इथंच होतो. पहाटेपासून इथं आम्ही रस्ता रोको केला आहे. आता हिने एक ठोस आश्वासन दिलं आहे. कुठंतरी हे आंदोलन आहे, काम करायला त्यांना पण वेळ द्यायला पाहिजे. कामाचा आम्ही जाऊन सकाळपासून तिथं दखल घेऊन आलो आहे, काम सुरू आहे. पण आता आम्ही त्यांना सहा वाजेपर्यंतची मुदत दिली आहे. सहा वाजता जर का हे जर का पाणी आलं नाही तर आमच्या रस्त्यासहित संपूर्ण कोल्हापूरला आंदोलन सुरू होणार असं आम्ही या प्रसंगी इथून आंदोलनाची सुरुवात असली तरी संपूर्ण कोल्हापूरभरही आम्ही आंदोलनाचं लोन नेणार आहे. याची आपल्यामार्फत प्रशासनाकडे आपण दखल घ्यायला भाग पाडा असं आमची सर्वच प्रसारमाध्यमांना विनंती आहे.
सध्या पाण्याची कमतरता आहे, पा टँकरनं पुरवठा झाला जातो किंवा प्रशासनाकडे पंचवीस टँकरही पुरव पाणी पुरवठा करत आहे, तर काय सांगा, भागात पा पाणी आहे का?
ही महानगरपालिका ज्यावेळी म्हणजे त्यांचं का कॉर्पोरेशन आपलं स्थगित झालं, त्यानंतर प्रशासनाकडं ही महानगरपालिका ताब्यात आल्यानंतर अक्षरशः बट्ट्याबोळ झालेला आहे सगळ्याच बाबतीत, पाण्याच्याच नाही अखंड कोल्हापूरच्या सगळ्याच बाबतीत झालेला आहे. मुळात हे प्रशासनाचे अधिकारी खोटं बोलतात, कुठल्याही प्रकारचे टँकर नाहीत, सामान्य लोकांच्यापर्यंत ते पोचत नाहीत. जे काही तिथले म दमदाटी करणारे नगरसेवक आहेत ते त्यात बसतात, आपापल्या भागात नेत्यात, लोकांना पाणी मिळत नाही, त्याचा कुठल्याही प्रकारचा यांना त्रास होत नाही. अधिकाऱ्यांना जी काय त्रास भोगते ती फक्त इथली जनता, या कोल्हापूरची जनता भोगते. आणि जोपर्यंत महानगरपालिका पूर्ण स अस्तित्वात येत नाही तोपर्यंत या अधिकाऱ्यांचा मनमानी कारभाराला चाप बसणार नाही. कारण या अधिकाऱ्यांना हे सभागृहच वठणीवर आणू शकते, हे सामान्य जनतेकडे बघत नाहीत, त्यांना वेळ देत नाहीत. त्यामुळं लवकरात लवकर सरकारनं ही निवडणूक घेऊन सभागृह अस्तित्वात आणावं आणि सामान्य नागरिकांना न्याय देण्याची भूमिका लवकरात लवकर जाहीर करावी.
एकंदरीत पाहिलं तर अन्न वस्त्र निवारा या सर्वसामान्य लोकांच्या ज्या प्रमुख गरजा आहेत त्या पूर्ण करण्यात महानगरपालिकेने कुठेतरी पुढाकार घ्यावा. पाणी हे माणसाची अत्यंत महत्त्वाची गरज आहे आणि ती पूर्ण झाली पाहिजे. पा पाण्यामुळे अनेक महिलांच्या समस्यांना पुरव सामोरं जावं लागत असते. त्यामुळे आजच्या या आंदोलनाला यावेळी जे हर्षद घाडगे यांनी भेट दिली, या भेटीनंतरनं काही काही आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. पाच नंतर पाणी पुरवठा सुरुवात केला जाईल असे आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन स्थगित केलं आहे. आणि जर ते जर पाणी पुरवठा सुरू झाला नाही तर मात्र पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसण्याचा उपसणार असल्याचं यावेळी महिलांनी आपल्याला सांगितलं आहे. लाईव्ह मराठीसाठी सलमान जमादार, kolhapur.